धनंजय जी मला कल्पना न... आणि ते फोटोग्राफ हे न्यायालयीन प्रक्रियेमध्ये म्हणजे एस आय टी सुद्धा कौतुक आहे की त्यांनी ज्या पद्धतीनं हा जो दिसतोय स्क्रीनवरती आता कविता त्यामुळे मी तुम्हाला थोडंसं थांबवते धनंजय देशमुख आत्ता आपल्या सोबत आहेत धनंजय जी मला कल्पना नाही आहे की ते फोटोच मला कळतंय की तुम्हाला काही बोलणं आताच्या घडीला किती कठीण असेल की हे सगळं ऐकणं एक वेळ ठीक होतं पण हे पाहणं खूप वाईट पद्धतीने नाही मी संपवलंय मला लढायला किंमत नाहीये आता मी संपून जाईल धनंजय जी अहो तुम्ही तुमच्यावर सगळं कुटुंब आहे ती मुलं तुमच्याकडे बघतायत आज तुम्ही हरलात तर कसं होईल दरवाजा लावून घेऊन बाहेर थांबवतो बाहेर थांबा तुम्ही प्लीज प्लीज बाहेर थांबा मला मला खरंच कळत नाहीये की प्रश्न तरी काय विचारावा कारण ते फोटो बघितल्यानंतर आपल्या घरातला एक माणूस जर आपण तिथे बाजूला ठेवलं तर कुणाच्या नशिबी येऊ नये असं ते मरण होत आय एम व्हेरी सॉरी मी संपून जायलो प्लीज असं म्हणू नका खूप प्रेम करायचो बाबा माझ्याशी मी आजपर्यंत हे बघितलं नव्हतं मी पहिला फोटो बघितला की डोळे झाकले होते अतिशय चुकीच्या पद्धतीने हे केलंय हो सगळ्यांनी आणि याच समर्थन करते काय साले त्यांना कळायला पाहिजे त्याच संपवले भावार माझ आणि हेच समर्थन करते हे हरामखोर यांना लाज वाटायला पाहिजे चुकी चूक सुद्धा म्हणजे नाही ते अजून हे सगळं कल्पनेच्या विश्वासाच्या आपल्या जवळचा माणूस आपण जेव्हा असे असे फोटोस त्याचे पाहतो दोन महिने तुम्ही हे सगळं सहन करताय आणि खरंच आहे की चीड आणि संताप मनामध्ये असणारच आहे कारण इतकं सगळं झाल्यानंतर जेव्हा कोर्टाच्या बाहेर तुम्ही तो सगळा प्रकार बघितला त्याचं समर्थन होताना बघितलं ते तुम्हाला आता आठवण खूप स्वाभाविक आहे आणि आता कुटुंबाला कसं सावर हा सगळ्यात मोठा प्रश्न तुमच्या समोर असणार आहे कारण आज ना उद्या ते त्यांच्याही समोर येणार आहे मी रडूही शकत नाही सगळं कुटुंब रस्तेवर उघड पडलेलं आहे त्यांना कसं सांगू मी तुम्ही कसं सावरू आमचं सावरणारच माणूस नाहीये घरातला आज तर मी कसं सावरणार त्यांना मी एकदम छोटा होतो त्याने सगळं मला सांभाळून घेत होता कुटुंबाला सांभाळत होता माझ्या खांद्यावर जबाबदारी घ्यायला किती मोठी तयार आहे पण मी ह्याला आणू लेकरांना कुठं सांगू मी माझा मुलगा आज शाळेत जाताना म्हणतोय छोटा मी अन्न आल्यावर शाळेत जाणार आहे चार वर्षाचा तुला शाळेत जा म्हणली येड्यासारखं करतो तर वय म्हणजे माझ्या भावाच्या पत्नी वहिनी माझ्या शाळेत जा म्हणलं तर तो म्हणतोय अन्न आल्यावर जाणार आहे आईनं मारलं तर म्हणतोय मला अन्न मारत नव्हते कसं कसं आहे पुढे मी कसं टिकणार आहे मी ह्याच्यामध्ये तुम्ही सांगा मला पहिल्यावर पण येऊ नये अशी वेळ आहे ही पण मी पुन्हा एकदा तुम्हाला सांगते की धनंजयजी तुमच्याशिवाय कोण आहे त्या कुटुंबाला आत्ता